नमस्कार, आज आपण उन्हाळी वाळवणाच्या रेसिपीजमध्ये उपवासाचे साबुदाणा बटाटा पापड कसे तयार करायचे हे पाहणार आहोत. हा पापड पहा, तळल्यानंतर अगदी तिप्पट चौपट कढईभर फुललेला आहे, अजिबात तेलकट झालेला नाही. विशेष म्हणजे साबुदाणा जराही न भिजवता न शिजवता अगदी सोप्या आणि झटपट पद्धतीने आज आपण हे पापड तयार केलेले आहेत. पापड तळल्यानंतर कडक स्वरूपाचे न बनता मस्त असे खुसखुशीत तयार होण्यासाठी व्हिडिओमध्ये मी एक खास टिपसुद्धा सांगितलेली आहे. बटाट्याच्या तुलनेमध्ये साबुदाण्याचे योग्य प्रमाण किती घ्यावं हे सुद्धा अगदी परफेक्ट सांगितलेलं आहे. तुम्ही आवाजावरून तुमच्या लक्षात आलं असेल हा पापड किती मस्त असा खुसखुशीत तयार झालेला आहे, अजिबात तेलकट झालेला नाही. पापड पहा, सुकल्यानंतर अजिबात पापडांचे तुकडे पडलेले नाहीत, मस्त असे पातळ असे हे आपले पापड तयार झालेले आहेत. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. उपवासाचे साबुदाणा बटाटा पापड तयार करण्यासाठी मी या ठिकाणी एक किलो उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. कुकरमध्ये बटाटे तीन चार शिट्ट्यांमध्ये चांगले उकडतात. बटाटे उकडल्यानंतर त्याची सालं काढून घेतलेली आहे. आता एक किलो बटाट्यासाठी साबुदाणा किती घ्यायचा, तर या ठिकाणी आपण तीनशे ग्रॅम साबुदाणा घेतलेला आहे. एक किलो बटाट्यासाठी तीनशे ग्रॅम साबुदाणा घ्या, हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आता सर्वात आधी आपण काय करणार आहोत, हा जो घेतलेला सर्व साबुदाणा आहे ना तो चांगला असा भाजून घेणार आहोत. कढई थोडीशी जाड ठेवायची आहे. मध्यम आचेवरती साबुदाणा मस्त फुलेपर्यंत खमंग भाजून घ्यायचा आहे. जास्त डार्क रंगावरती भाजायचं नाही, सतत हलवत भाजायचं आहे. म्हणजे कसं साबुदाण्याला डाग पडत नाही आणि मस्त असा फुलला देखील जातो. हे पहा, एक चार ते पाच मिनिटांमध्ये मंद ते मध्यम आचेवरती साबुदाणा मी चांगला भाजून घेतलेला आहे. आता भाजून घेतलेला साबुदाणा पूर्णपणे थंड करून घेऊयात. साबुदाणा थंड होते तोपर्यंत आपण जो एक किलो उकडलेला बटाटा घेतलेला आहे ना तो चांगला असा किसणीने किसून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, हे साबुदाणा बटाटा पापड बनवताना ना बटाटे अगदी व्यवस्थित किसणं फार गरजेचं आहे. जर तुम्ही व्यवस्थित किसले नाही ना तर काय होतं, बटाट्याचे मोठे मोठे कण शिल्लक राहतात आणि मग काय होतं, आपण जेव्हा पापड मशीनमध्ये प्रेस करतो ना तेव्हा त्याचे कण मोठे मोठे राहिल्यामुळे ते पापड सुकल्यानंतर मध्येच तुटू शकतात. त्यामुळे लक्षात ठेवा, चांगला असा हा बटाटा किसूनच घ्यायचा आहे. पण मी अशा किसणीनेच आज हे बटाटे किसून घेणार आहोत. चला तर आता हे घेतलेले सर्व बटाटे किसून घेऊयात. हे पहा, अशा प्रकारे घेतलेला सर्व एक किलो बटाटा मी किसणीने किसून घेतलेला आहे. अजिबात बटाट्याचे मोठे मोठे कण शिल्लक राहिलेले नाही. अगदी ह्याच पद्धतीने तुम्ही देखील किसून घ्या. आता आपण सुरुवातीला जो साबुदाणा भाजून घेतला होता ना तो देखील पूर्णपणे थंड झालेला आहे. आता साबुदाणा थंड झाल्यानंतर आपल्याला या साबुदाण्याची जेवढी शक्य होईल ना तेवढी बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे.
ही पावडर तयार करताना ना शक्यतो छोटं मिक्सरचं भांडं वापरायचं आहे, म्हणजे कसं चांगली अशी ही बारीक पावडर तयार होते. आता साबुदाणा थंड झाल्यानंतर हा साबुदाणा थोडा थोडा करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आहे आणि शक्य होईल तेवढी साबुदाण्याची बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. हे पहा, अशी एकदम मी बारीक पावडर तयार करून घेतलेली आहे. एका बाउलमध्ये काढून घेऊयात. अशा प्रकारे घेतलेला सर्व तीनशे ग्रॅम साबुदाणा मी जेवढा शक्य होईल ना तेवढा एकदम बारीक केलेला आहे आणि पावडर तयार करून घेतलेली आहे. आता ही तयार केलेली साबुदाण्याची जी पावडर आहे ना ती आपल्याला सुजीच्या चाळणीने चाळून घ्यायची आहे. कारण काय होतं, साबुदाणा पावडर तयार करताना बऱ्याच वेळा असे मोठे मोठे कण शिल्लक राहतात. असे कण शिल्लक राहिल्यामुळे काय होतं, आपण जेव्हा पापड तयार करायला जातो ना ते मध्येच तुटतात वगैरे ना, म्हणून हे चाळून घेणं फार गरजेचं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता चाळणीमध्ये थोडी थोडी मोठी मोठी भरड उरलेली आहे. आता ही भरड ना तुम्ही पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून चाळून बारीक करून घेऊ शकता. चला तर ह्याच पद्धतीने सर्व साबुदाणा पावडर मी चाळून घेते. हे पहा, अशा प्रकारे साबुदाण्याची एकदम मस्त अशी फाईन पावडर आपल्याला ह्या ठिकाणी भेटलेली आहे. भरपूर सारी साबुदाणा पावडर ह्या ठिकाणी तयार झालेली आहे. आता ही साबुदाणा पावडर एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊयात. आता आपण सुरुवातीला जो एक किलो बटाटा किसणीने किसून घेतला होता ना त्यामध्ये आपण मीठ आणि मिरची पावडर ॲड करणार आहोत. हे उपवासाचे साबुदाणा बटाटा पापड आहे, त्यामुळे इतर मसाले न वापरता फक्त प्लेन मिरची पावडर वापरायची आहे आणि मीठच घालायचं आहे. आता ह्या मिरची पावडरचं प्रमाण आहे ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला मिरची पावडर घालायची नसेल तर ह्या ठिकाणी तुम्ही तुम तुम्हाला किती तिखट आवडतं ना त्यानुसार हिरव्या मिरचीची पेस्टसुद्धा ह्यामध्ये ॲड करू शकता. तो जर तुम्हाला पापडांचा रंग लाल नको असेल ना तर तुम्ही मिरची आपली बारीक करून हिरवी मिरची वापरू शकता. हे पहा, अशा प्रकारे मी मोठे दोन चमचे लाल मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. हे उकडलेल्या बटाट्यामध्ये घालायचं आहे. आता आपण जी साबुदाणा पावडर तयार करून घेतली होती ना ती पावडर आहे ना मी त्या तयार केलेल्या पावडरपैकी पाऊण पावडर म्हणजे अर्ध्यापेक्षा जास्त पावडर आत्ता घालून घेते आणि नंतर गरज लागली तर पुढची पावडर मी घालणार आहे. पण आता शक्यतो एक किलो बटाट्यासाठी पूर्ण पावडर मला ह्या ठिकाणी लागणार आहे, पण सुरुवातीला न घालता नंतर घालणार आहे. हे पहा, आता ही घातलेली सर्व साबुदाणा पावडर उकडलेल्या बटाट्यामध्ये चांगली अशी मिक्स करून घ्यायची आहे. या ठिकाणी आपल्याला जरासुद्धा पाण्याचा वापर करायचा नाहीये. अगदी मस्त असं ह्या ठिकाणी अजिबात पाण्याचा वापर न करता साबुदाणा बटाटा पापड तयार करण्यासाठी लागणारं पीठ आहे ना ते मळून तयार होतं. हे पहा, अशा प्रकारे जे उरलेलं साबुदाणा पीठ होतं ना ते सुद्धा मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. एक किलो बटाट्यासाठी मला बरोबर तीनशे ग्रॅम साबुदाणा पावडर या ठिकाणी लागलेली आहे. आता व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे घातलेली सर्व साबुदाणा पावडर उकडलेल्या बटाट्यांमध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. हे मिक्स करायला थोडासा टाईम लागतो, पण अगदी व्यवस्थित मिक्स करणं फार गरजेचं आहे. लक्षात ठेवा, जरासुद्धा पाण्याचा हात घ्यायचा नाहीये, असं छान असं मिक्स होतं. कारण काय होतं, उकडलेल्या बटाट्यांमध्ये ना भरपूर मॉइश्चर असतं, त्या मॉइश्चरमध्येच हे मस्त असं साबुदाणा पावडरचं पीठ आहे ना ते एकत्र होतं आणि छान असा पिठाचा उंडा म्हणजे गोळा तयार होतो.
हे पहा, अशा प्रकारे जरासुद्धा पाण्याचा हात न घेता मस्त असा मी पिठाचा उंडा तयार करून घेतलेला आहे. एक किलो उकडलेल्या बटाट्यांसाठी तीनशे ग्रॅम साबुदाणा पावडर ह्या ठिकाणी लागलेली आहे. आपला जो पापड आहे ना मस्त तिप्पट चौपट कढईभर फुलावा म्हणून अजून एक खास ट्रिक या ठिकाणी तुम्हाला मी सांगणार आहे. एका चाळणीला थोडंसं अगदी तेल लावायचं आहे आणि जो आपण पिठाचा उंडा मळून घेतलेला आहे ना तो पुन्हा आपल्याला एक दहा ते बारा मिनटं वाफवून घ्यायचा आहे. आता हा जो पिठाचा उंडा आहे ना तो सर्व उंडा अशा चाळणीवरती ठेवायचा आहे. जर तुमच्याकडे अशी प्रकारची चाळण नसेल ना तर आपली जी पुरण बारीक करायची चाळण असेल ना त्यामध्ये सुद्धा तुम्ही हे पीठ वाफवून घेऊ शकता. आता हा सर्व पिठाचा जो उंडा आहे तो ह्या चाळणीवरती ठेवायचा आहे. एका साईडला कढईमधलं पाणी देखील मी चांगलं गरम करून घेतलेलं आहे. या उकळत्या पाण्यावरती ही पिठाची चाळण ठेवायची आहे, झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून एक मध्यम ते मोठ्या आचेवरती दहा ते बारा मिनटं आपल्याला हे पीठ चांगलं वाफवून घ्यायचं आहे. असं थोडंसं पीठ वाफवून घेतल्यामुळे काय होतं, आपण जो साबुदाणा कच्चाच घालतो ना त्यामध्ये, म्हणजे साबुदाणा पावडर जी तयार करून घातलेली आहे ना, वाफवून घेतल्यामुळे साबुदाणा मस्त असा शिजला जातो आणि आपले जे पापड आहे ते तळल्यानंतर मस्त असे कढईभर फुलतात, अजिबात कडक लागत नाही, मस्त असे खुसखुशीत तयार होतात. नाहीतर बऱ्याच वेळा काय होतं, काही लोक असेच लगेच असे पापड बनवतात, पण जर तुम्ही ह्या पद्धतीने हे पीठ वाफवून पापड बनवलेत ना तर तुमचे पापड मस्त असे खुसखुशीत होतील, अजिबात कडक स्वरूपाचे होणार नाही. हे पहा, या ठिकाणी एक दहा ते बारा मिनटं झालेली आहेत. मध्यम ते मोठ्या आचेवरती मी पीठ आहे ते मस्त असं वाफवून घेतलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता पीठ वाफवल्यामुळे काय होतं, थोडंसं पिठाला रंग देखील अगदी वेगळा येतो, थोडासा डार्क होतो, थोडंसं ट्रान्सपरंट दिसायला लागतं. आता हे जे वाफवून घेतलेलं पीठ आहे ना ते एका मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊयात आणि एका लाकडी ठोकळ्याने चांगलं असं मिक्स करून घेऊयात. काही जर गुठळ्या तयार झाल्या असतील ना तर त्या देखील फोडून घ्यायच्या आहे. शक्यतो गुठळ्या वगैरे अजिबात तयार होत नाही. आता असं हे गरम असतानाच करायचं आहे, लक्षात ठेवा. असं चांगलं असं पीठ मिक्स करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरायचं आहे आणि जेवढं शक्य होईल ना तेवढं सारखं असं एकजीव करून घ्यायचं आहे, मळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला प्लास्टिकच्या पिशवीमध्ये हे करायचं नसेल तर एखादा कॉटनचा मोठा रुमाल घ्यायचा आहे, आधी ओला करायचा आहे आणि ओल्या रुमालावरती हे गरम गरम पीठ घालून चांगलं सात ते आठ मिनटं मळून घ्यायचं आहे. म्हणजे कसं पापड बनवायला फटाफट तयार होतात, अजिबात वेळ लागत नाही. हे पहा, अशा प्रकारे हे पीठ गरम गरम असतानाच मी सात ते आठ मिनटं मळून घेतलेलं आहे. आता लगेचच याचे पापड बनवायला सुरुवात करायची आहे. पाच ते सहा मिनटं पीठ मळून झाल्यानंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता अगदी छान असा पिठाचा गोळा ह्या ठिकाणी तयार झालेला आहे. पीठ आपलं वाफवून घेतल्या घेतल्यामुळे अगदी मस्त असं मऊसूत तयार झालेलं आहे. आता तुम्ही याचे लगेच असेच पापड तयार करून घेऊ शकता किंवा उंडेसुद्धा तयार करून घेऊ शकता. मी या ठिकाणी चार पाच उंडे तयार करून घेते आणि लगेचच पापड बनवायला सुरुवात करते. तुम्ही हे पिठाचे उंडे न करताना असे चमच्याने सुद्धा पीठ घेऊन डायरेक्ट मशीनच्या कागदावरती घालून तुम्ही हे पापड तयार करून घेऊ शकता. पण मी या ठिकाणी चार पाच उंडे तयार करून दाखवते, त्यानंतर हे पापड तयार करून दाखवते.
आज मी अशा प्रकारच्या पुडिंग मेकिंग मशीनवरती हे पापड तयार करून घेणार आहे. ही मशीन आहे ना कुठेही आरामशीर कोणत्याही भांड्यांच्या दुकानामध्ये तुम्हाला मिळेल किंवा ऑनलाईनसुद्धा मिळते. मग हे पापड बनवताना ना असं एक प्लास्टिकचा कागदाचा वापर करायचा आहे. प्लास्टिकच्या कागदाला फक्त पहिल्याच पापड बनवताना तेल लावायचं आहे, नंतरचे पापड बनवताना तेल वगैरे लावायची अजिबात आवश्यकता नाही. आता असा प्लास्टिकच्या कागदावरती पिठाचा गोळा ठेवायचा आहे, पुन्हा प्लास्टिकचा कागद ठेवायचा आहे आणि चांगला असं प्रेस करून घ्यायचा आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मस्त असा गोल गरगरीत पापड आणि मोठाच्या मोठा पातळ तयार झालेला आहे. आता जो वरचा प्लास्टिकचा कागद आहे ना तो काढून घेऊयात आणि एका ताटामध्ये हे पापड ठेवून देऊयात. एकदमच चार पाच पापड तयार करून दाखवते, त्यानंतर तुम्हाला हे पापड प्लास्टिकच्या कागदावरती कसे घालायचे ते दाखवणार आहे. हे पापड बनवायला ना फार सोपे आहेत, अगदी झटपट तयार होतात, कोणत्याही प्रकारची जास्तीची पूर्वतयारी करावी लागत नाही, विशेष म्हणजे जास्तीचं सामान देखील लागत नाही. जर बटाटा आणि साबुदाण्याच्या पावडरचं प्रमाण योग्य घेतलं आणि मी व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे जर पीठ वाफवून घेतलं ना तर तुमचे पापड मस्त असे खुसखुशीतच तयार होणार आहे. हे पहा, अशा प्रकारे मी तीन चार पापड तुम्हाला तयार करून दाखवलेले आहेत. अगदी छान असे पापड तयार झालेले आहेत. आता हे पापड प्लास्टिकच्या कागदावरती वाळत घालताना काय करायचं, कागदाला तेल वगैरे अजिबात लावायचं नाही. व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे कागद जो आहे ना तो हळूवारपणे काढून घ्यायचा आहे. मस्त असा पापड निघतो. हे पहा, अजिबात पापडमध्येच कुठेही फाटला किंवा तुटला जात नाही. अगदी छान असे पापड हे तयार होतात. हे पहा, अशा प्रकारे मी चार पाच पापड तुम्हाला तयार करून दाखवलेले आहेत. ह्याच पद्धतीने उरलेल्या सर्व पिठाचे पापड तयार करून घेते. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता भरपूर सारे आपले ह्या ठिकाणी उपवासाचे साबुदाणा बटाटा पापड तयार झालेले आहेत. रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे जर तुम्हाला लाल रंगाचे पापड नको असतील ना तर तुम्ही या ठिकाणी लाल मिरची पावडरच्या ऐवजी हिरव्या मिरचीची पेस्टसुद्धा वापरू शकता. चला तर आता हे तयार करून घेतलेले पापड तीन चार दिवस कडकडीत उन्हामध्ये चांगले सुकवून घेऊयात. पापडांना तीन चार दिवस चांगलं कडकडीत ऊन दाखवलेलं आहे. पापड पहा मस्त असे सुकले गेले आहे. आवाजावरून तुमच्या लक्षात येतच असेल. पापड सुकल्यानंतर अजिबात तुटले नाही, अजिबात पापडाचा तुकडा पडलेला नाही, अख्खीच्या अख्खी आपले हे पापड निघालेले आहेत. आता तुम्ही या ठिकाणी पापडची साईज पाहून घ्या. तळल्यानंतर अगदी तिप्पट चौपट कढईभर फुलणार आहे. आता तुम्हाला मी चार पाच पापड तळून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. पापडांना रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. कढईमधलं तेल देखील चांगलं गरम झालेलं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता पापड मस्त तिप्पट चौपट कढईभर फुललेला आहे. हे जे पापड आहेत ना अजिबात कडक होत नाही, मस्त असे खुसखुशीत तयार होणार आहे. कारण आपण जे मळून घेतलेलं पापडांचं पीठ आहे ना ते दहा ते बारा मिनिटं पुन्हा वाफवून घेतल्यामुळे पापड खूपच छान तयार होणार आहे. आधी पापड पहा केवढीशे होते, तळल्यानंतर खूपच छान असे फुगलेले आहेत. हे पापड बनवायला फार सोपे आहेत, अगदी झटपट तयार होतात.
हे पापड तळल्यानंतर अजिबात तेलकट होत नाहीत, खूपच मस्त असे खुसखुशीत तयार झालेले आहेत. हे पहा, अशा प्रकारे चार पाच पापड तुम्हाला मी तळून दाखवलेले आहेत. तुम्हाला पापड तोडून सुद्धा दाखवते, आवाजावरून तुमच्या लक्षात येईल पापड किती मस्त असे खुसखुशीत तयार झालेले आहेत. एकदा तरी उन्हाळ्याच्या वाळवण रेसिपीमध्ये मी सांगितल्याप्रमाणे उपवासाचे साबुदाणा बटाटा पापड एकदा नक्की करून पहा. घरातल्या सर्व सदस्यांना फार आवडतील ही माझी खात्री आहे. असं तुम्हाला आवाजावरून लक्षात येत असेल पापड किती मस्त असं खुसखुशीत तयार झालेला आहे, अजिबात तेलकट झालेला नाही. एकदा तरी हे उपवासाचे पापड जरूर करून पहा. असेच भेटूया एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.